सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक झाली आहे 322 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4325 रुपये, तर सर्वसाधारण दर 4290 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 356 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4381 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर 4225 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 200 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4369 रुपये, तर सर्वसाधारण दर 4251 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4270 रुपये, तर सर्वसाधारण दर 4231 रुपये. पुढची बाजार समिती आहे लोहा. आवक 74 क्विंटलची. कमीत कमी दर 4301 रुपया, जास्तीत जास्त दर 4451 रुपये, तर सर्वसाधारण दर 4385 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.